तमाम भारतीयांची राष्ट्रीय अस्मिता असलेल्या प्रभू श्रीरामाबद्दल बेताल बडबड करणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार Jitendra Avhad यांच्या वादग्रस्त विधानावर सर्वत्रच संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होताना दिसत आहेत. सर्वत्र Jitendra Avhad यांच्या विधानाचे निषेध व्यक्त केले जात आहेत. वेगवेगळ्या पद्धतीने निषेध केला जात आहे. या अनुषंगानेच Jitendra Avhad यांच्या पुतळ्याचे दहन करत परळी येथील रामभक्तांनी मोठ्या प्रमाणावर जमा होत Jitendra Avhad यांचा निषेध व्यक्त केला. परळी शहरातील राणी लक्ष्मीबाई टावर चौकामध्ये परळीतील विविध स्तरातील समाजबांधव, नागरिक, रामभक्त यांनी जमा होत Jitendra Avhad यांच्या विधानाचा निषेध व्यक्त केला. यावेळी Jitendra Avhad यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत Jitendra Avhad यांचा प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन रामभक्तांनी केले. यावेळी Jitendra Avhad यांचे वक्तव्य हे सामाजिक विद्वेष पसरविणारे असून समाजासमाजात तेढ निर्माण करणारे आहे. आमच्या आराध्य दैवताबद्दल अशा प्रकारचे गैरवर्तन व विधान करून Jitendra Avhad नेहमीच हिंदू द्वेषाची भाषा बोलतात, अशा प्रकारचा आरोप या आंदोलकांनी व्यक्त केला आहे. आमदार Jitendra Avhad बेताल बडबड करणाऱ्या लोकप्रतिनिधीवर त्यांच्या पक्षश्रेष्ठींनी आवर घालावा अशा प्रकारची जोरकस मागणीही यावेळी परळीतील भक्तांनी केली. त्याचबरोबर आमदार Jitendra Avhad यांना विधिमंडळातून निलंबित करावे अशा प्रकारच्या आग्रही मागणीचा जोरही परळीत भक्तांनी वाढवल्याचे दिसून आले. त्याचबरोबर Jitendra Avhad जर प्रत्यक्षात परळीला आले तर त्यांच्या तोंडाला काळे फासून या विधानाचा निषेध व्यक्त करू अशा प्रकारचा इशाराही या रामभक्तांनी यावेळी दिला.
जय श्रीराम. अरे नीम का पत्ता कड़वा है, Jitendra Avhad भडवा है. नीम का पत्ता कड़वा है, Jitendra Avhad भडवा है. जय जय श्रीराम.
शब्द वापरणार तर Jitendra Avhad चं करायचं काय? प्रभू श्रीरामाबद्दल अपशब्द वापरणार तर Jitendra Avhad चं करायचं काय? अरे या हिंदू द्वेषी Jitendra Avhad चं करायचं काय? या हिंदू द्वेषी Jitendra Avhad चं करायचं काय?
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. आज जितेंद्र करायचं काय? करायचं काय? आपल्या सर्वांचं आराध्य दैवत प्रभू रामचंद्र यांचं जे मंदिर तंबूमध्ये होतं, त्या तंबूतून आता प्रभू श्रीरामाचा वनवास संपलेला आहे. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर आज खऱ्या अर्थानं संबंध हिंदुस्थानामध्ये येणाऱ्या 22 तारखेला रामलला हे मंदिरात प्रस्थापित होणार आहेत. अख्ख्या भारत देशामध्ये पुन्हा एकदा दिवाळी साजरी होणार आहे. पण हे सर्व होत असताना कुठंतरी हिंदूंच्या मनावर आघात करण्यासाठी, जाणीवपूर्वक हिंदूंमध्ये द्वेष पसरण्यासाठी, आपल्या मनात हिंदू द्वेष कसा आहे, मी पुरोगामी आहे, शाहू फुले आंबेडकरांच्या या महापुरुषाचं नाव घ्यायचं आणि जाती जातीमध्ये धर्मामध्ये विष पेरण्याचं काम हे Jitendra Avhad करतात. पण यांनी काल जे जितेंद्र आव्हाडांनी विधान केलं, श्रीराम हे मांसाहारी होते, श्रीराम हे मांस खात होते, एवढं हे गलिच्छ विधान यांच्या तोंडून शोभत नाही. इतक्या दिवस आम्ही सर्व ऐकत होतो की माणसाला गुलाब हे मागून लागतात, पण जितेंद्र आव्हाडला गुलाब यावेळेस तोंडातून लागलेले आहेत असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. या जितेंद्र आव्हाडचा जाहीर निषेध म्हणून परळीतील तमाम श्रीराम प्रेमींनी या ठिकाणी त्याचा पुतळा जाळला आहे, निषेध नोंदवला. यानंतर का Jitendra Avhad परळी शहरामध्ये आला तर त्याच्या तोंडाला काळं लावल्याशिवाय आम्ही श्रीराम भक्त शांत बसणार नाही.